मातृतीर्थ सिंदखेडराजा या ठिकाणी मेहकर मतदारसंघाचे आमदार अ, सिद्धार्थजी खरात साहेब हे आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊ त्यांच्याकडून मातृतीर्थ सिंदखेडराजा या नगरीमध्ये आल्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल साहेब?
मातृतीर्थ सिंदखेडराजा ही माझी स्वतःची मातृभूमी आहे. या ठिकाणी मी गेल्या सतरा वर्षापासून शिवखिचडीचं मोफत वाटप करतो आहे. त्याचबरोबर या चार पाच वर्षामध्ये मी तुम्ही बघितलं असेल की ही जी चळवळ आहे जी शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी उभारलेली, ज्याच्यामुळं सगळा जो काही झापडबंद समाज आहे तो खडबडून जागा झालेला आहे आणि एक प्रकारची सचेतना या सगळ्या मराठा बहुजन समाजामध्ये निर्माण करण्याचं काम खेडेकर साहेबांनी केली आहे. त्या चळवळीला जे काही पूरक साहित्य लागतं किंवा इंधन लागतं ते पुस्तकाच्या माध्यमातून आहे आणि ज्या ठिकाणी पुस्तकं असतात, ज्या ठिकाणी ज्ञान असतं त्या ठिकाणची चळवळ फोफावते. आणि या भूमीचं विशेष महत्त्व म्हणजे जिजाऊ मासाहेबाची जयंती साजरी होत असताना या ठिकाणी हजारो पुस्तकांची विक्री होते. तुम्ही बघताय स्टॉल किती मोठे आहेत. तर मी जे सतरा वर्ष खिचडीचंही मोफत वाटप करतो आहे, त्याचबरोबर या ठिकाणी चार पाच वर्षापासून आमचे तीन स्टॉल असतात, तीन स्टॉल या ठिकाणी असतं. या व्यतिरिक्त बाजूलाच माझी आता कॉलेज आहे, महाविद्यालय आहे, ते सुद्धा आम्ही या चळवळीच्या निमित्तानं हा या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि त्याचा वापरसुद्धा आम्ही मोफत <laughs> या चळवळीसाठी देत असतो. त्यामुळं एक वेगळं वातावरण आहे, खूप आनंदी आहे.
अ, हे होते सिद्धार्थजी खरात.
तुझं बोल ना आणखी आता.
मध्ये तुम्ही नुकतेच नवनिर्वाचित आमदार झालात आणि मेहकर लोणार मतदारसंघाबद्दल नेमकं काय सांगाल, काय उपक्रम राबवणार?
मी या मातृभूमीचा आहे, त्याचबरोबर मी मेहकर मतदारसंघाचा सुद्धा आमदार आहे. माझ्याकडे त्या अर्थानं तशा दोन मतदारसंघाची जबाबदारी आहे, कारण हा माझा मूळ मातृतीर्थ असल्यामुळं हे इथले जे काही बेसिक विकास आराखडे आहेत, या शहराला जे वैभव प्राप्त करून देण्याचं काम आहे, इथला विकास आराखडा आहे, विकासाचे जे काही रखडलेले प्रकल्प आहेत, सुशिक्षित बेरोजगारांची संख्या आहे, या ठिकाणी शैक्षणिक केंद्र उभं करणे असेल, संशोधन केंद्र उभं करणं असेल, विद्यापीठ शैक्षणिक हब या ठिकाणी उभं करण्याचा विषय असेल, आरोग्याच्या सोयीसुविधा, एक शहर म्हणून आणि सांस्कृतिक विशेषतः केवळ शहर नव्हे म्हणजे भौगोलिक आणि सांस्कृतिक स्वरूपाची जी काही संरचना आहे या शहराची बांधायची आहे आणि त्यासाठी मी कायम प्रयत्नरत राहणार आहे. त्यामुळं आमदार झाल्यामुळं मी आता भारतीय लोकशाहीच्या माध्यमातून एक संविधानिक पद माझ्याकडे असल्यामुळं त्या पदाचा फायदा मी घेणार आहे आणि त्यामुळं जो काही विकासाचा जो काही आराखडा किंवा विकासविषयक ज्या बाजू असतील त्या मी पूर्णपणानं हाताळणार आहे. मेहकर आणि सिंदखेड राजा या दोन्हीही मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी निश्चितपणानं पुढे राहणार आहे.
अ, सर, मेह मेहकर मतदारसंघाचे तर आपण नवनिर्वाचित आमदार आहातच, परंतु सिंदखेड राजा यांचा विकास कसा कराल, काय सांगाल?
सिंदखेड राजामध्ये मुळात हे सिंदखेड राजा जे आहे हे राष्ट्रमाता जिजाऊचं हे जन्मभूमी आहे. राष्ट्रमाता जिजाऊ या नवनिर्मितीचं केंद्र आहे. राष्ट्रमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याचा नवीन विचार दिलेला आहे. नवीन विचार म्हणजे नाविन्यपूर्ण विचार आहे. त्या काळामध्ये कुणालाही हा विचार करता आला नाही, तो केवळ फक्त जिजाऊंनी केलेला आहे. म्हणून त्यांचा जो विचार आहे तो नवनिर्मितीचा विचार आहे. याचबरोबर जिजाऊंचे जे वडील होते श्रीमंत लखुजीराजे भोसले, लखुजीराव जाधव, हे निजामाच्या दरबारात ते वजीर होते. वजीर म्हणजे पंतप्रधान. आणि लखुजीराव जाधव ज्या पक्षात असायचे, निजामशाही, आदिलशाही आणि मुघल, तो पक्ष बलिष्ठ असायचा. आणि एक त्याला काय म्हणू आपण, शौर्य आणि संस्काराची भूमी, तशीच नाविन्याची भूमी आहे. या भूमीचं जे वैभव आहे ते पुन्हा प्राप्त करून देणं हे आमची सगळ्याची, आपल्या सगळ्या जबाबदारी. त्यासाठी मी निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे.
अ, लखुजीराजे जाधव याबद्दल काय सांगाल सर?
लखुजीराव जाधव हे सुरुवातीला पंचहजारी, नंतर सप्तहजारी, नंतर दस हजारी, पंधरा हजारी आणि शेवटी बावीस हजारी ते सरदार झाले. आणि निजाम जे होते हे अहमदनगरचे, त्यांच्या दरबारात ते वजीर झाले होते. नंतर जर त्या जेव्हा अडचणी त्यांच्या त्या काळातल्या राजकीय हालचाली ज्या असतात ते आदिलशाह, बघा त्या काळामध्ये आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही आणि द उत्तरेकडली मुघलशाही या चार शाया होत्या. त्यापैकी मुघल, निजामशाही आणि आदिलशाही ह्या अतिशय पॉवरफुल होत्या. आणि जिकडे लखुजीराव राहतील तो पक्ष मातब्बर असायचा. आणि तुम्हाला माहीत असेल मालोजीराव भोसले, शहाजीराव भोसले हे लखुजीराव यांच्याकडे होते सुरुवातीला. आणि तिथेच त्यांनी एक चाणाक्ष आणि हुशार मुलगा, शौर्य आणि शूर मुलगा जो आहे तो शहाजी राजांना हेरलं. आणि मग पुढचा तुम्हाला इतिहास माहिती आहे.
अ, धन्यवाद सर. हे होते मेहकरचे नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थजी खरात साहेब यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिला, त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.